Shree Swami Samarth. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात नात्यांना खूप महत्त्व असतं. ही नातीच आपल्याला सुखदुःखात साथ देतात. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणाले आहेत, जो व्यक्ती आपली कर्तव्य पार पाडत असताना नात्यांची मर्यादा पाळतो तो माझ्या खऱ्या भक्तांमध्ये गणला जातो. सध्याच्या काळात जेव्हा लोक आपल्या जीवनात केवळ संपत्ती, यश आणि कीर्तीच्या मागे धावत आहेत, तेव्हा नात्यांची खरी किंमत समजून घेणं आवश्यक आहे. नाती केवळ भावना आणि विश्वासाने निभावली जाऊ शकतात, स्वार्थ किंवा पैशाने नव्हे. ही कथा तीन नात्यांवर आधारित आहे जी प्रत्येक व्यक्तीने जपली पाहिजेत. जर तुम्ही ही तीन नाती जपली तर देवसुद्धा प्रत्येक वळणावर तुमचं साथ देतील. ही कथा आपल्याला शिकवते की चांगले कर्म आणि खरी नाती आपलं जीवन किती आनंदी बनवू शकतात. मित्रांनो, गंगापूरच्या एका मोठ्या श्रीमंत माणसाची ही गोष्ट आहे ज्याचं नाव सदानंद आहे. सदानंद अनेक कंपन्यांचा मालक आहे आणि त्याने त्याच्या सर्व कंपन्यांमध्ये मॅनेजर ठेवले आहेत. हे मॅनेजर सर्व आर्थिक व्यवहारांची माहिती त्याला घरीच आणून दाखवत असतात. त्यामुळे पैशांची त्याला कोणतीही अडचण नाही. त्याचा वेळ व्यवस्थित चालला आहे. तो आपल्या कुटुंबासोबत घरी राहत असतो. त्याला एक मुलगा आहे ज्याचं वय सोळा वर्ष आहे. एका सकाळी तो आपल्या घराच्या बागेत बसून वृत्तपत्र वाचत होता आणि चहा घेत होता. तेव्हाच अचानक त्याच्या मुलाचा एक मित्र त्याला भेटायला येतो. सदानंद तिथेच बसून आपल्या मुलाला आणि त्याच्या मित्राला पाहत होता. पाहिल्यानंतर त्याला आपल्या एका जुन्या मित्राची आठवण येते. यानंतर सदानंद आपल्या मित्राला भेटायचं ठरवतो. तो घरात जातो आणि पत्नीला सामान पॅक करण्यासाठी सांगतो आणि म्हणतो, आपल्याला आपल्या मित्राला भेटायला जायचं आहे. त्याची पत्नी विचारते, कोणता मित्र आणि तुम्ही कुणाला भेटायला जात आहात? तो उत्तर देतो, मी माझ्या मित्राला रामचंद्राला भेटायला जात आहे. हे नाव ऐकल्यानंतर त्याची पत्नी त्वरित तयार होते आणि म्हणते, ठीक आहे, मी सामान पॅक करते, आपण दोघं त्यांना भेटायला जाऊ. पत्नी सामान पॅक करू लागते. त्यानंतर सदानंद बाहेर येतो आणि आपल्या मुलालाही तयार होण्यास सांगतो. मुलगा विचारतो, बाबा, आपण कुठे चाललो आहोत? सदानंद म्हणतो, एक खास व्यक्ती आहे आणि तुला त्याला भेटायचं आहे. यावर मुलगा म्हणतो, बाबा, तुम्ही जाऊन या. पण सदानंद म्हणतो, नाही बेटा, तुला त्याला भेटणं आवश्यक आहे. यानंतर मुलगाही आपल्या वडिलांसोबत जायला तयार होतो. सर्व लोक तयार होऊन तिथून निघायला लागतात. हळूहळू प्रवास पूर्ण होतो. प्रवास पूर्ण केल्यानंतर ते लोक थेट कल्याणपुरीला पोहोचतात. कल्याणपुरीला पोहोचल्यानंतर सदानंद एका जवळच्या बँकेत जातो आणि बँकेतून सुमारे दहा ते बारा लाख रुपये काढतो. बँकेबाहेर आल्यावर तो हा प्रवास पुन्हा सुरू करतो. जसा मुलगा पाहतो की वडिलांनी इतके सारे पैसे काढले आहेत, तो विचारतो, बाबा, तुम्ही इतके पैसे का काढले? मुलाचे हे बोलणे ऐकून वडील हसतात आणि म्हणतात, बाळा, या पैशांची मला गरज आहे. कोणाचं तरी माझ्यावर कर्ज आहे आणि ते कर्ज मला फेडायचं आहे. आता ही गोष्ट मुलाला अजिबात पटत नाही, कारण त्याचे वडील खूप पैसेवाले होते.
त्यामुळे त्यांच्यावर कोणाचं कर्ज असणं त्याला शक्यच वाटत नाही. तो म्हणतो, बाबा, तुम्ही माझी टिंगल का करत आहात? तुमच्यावर भला कोणाचं कर्ज असेल? वडील म्हणतात, ठीक आहे बाळा, जर तुला असं वाटतंय तर मी तुला एक छोटीशी गोष्ट सांगतो. ती गोष्ट ऐकल्यानंतर तू सांग, माझ्यावर कर्ज आहे की नाही. मुलगाही ती गोष्ट ऐकण्यासाठी उत्सुक होतो. आई हे पाहून समजते की आता तिचा नवरा तिच्या मुलाला कोणती गोष्ट सांगणार आहे, म्हणून ती गाडीत बसून बसून हसत राहते. वडील आपल्या मुलाला गोष्ट सांगायला सुरुवात करतात. ते म्हणतात, बाळा, तो काळ एकोणीसशे नव्वदचा होता. एकोणीसशे नव्वदच्या दशकात आम्ही कल्याणपुरीत राहत होतो. माझं लग्न होणार होतं. माझा एक मित्र होता ज्याचं नाव रामचंद्र होतं. रामचंद्रचं पहिलं लग्न झालं होतं आणि त्याला दोन मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मोठा मुलगा होता आणि छोटी मुलगी होती. माझं नाव सदानंद असलं तरी माझा मित्र रामचंद्र आणि त्याची पत्नी मला प्रेमाने बाबू म्हणायचे आणि छोट्या भावाप्रमाणे माझ्यावर प्रेम करायचे. सगळं व्यवस्थित चाललं होतं. मी माझं शिक्षण पूर्ण केलं होतं आणि काम शोधत होतो, जेणेकरून मी माझं आयुष्य व्यवस्थित जगू शकेन. त्याचवेळी आमच्या आजूबाजूचे लोक माझ्या लग्नाची काळजी करू लागले, कारण माझे आईवडील मला लहानपणीच सोडून गेले होते. त्यानंतर मी आजूबाजूच्या घरांमध्ये वेळ घालवायचो, पण सगळ्यात जास्त वेळ मी रामचंद्रच्या घरी घालवायचो. तो माझी खूप काळजी घ्यायचा आणि मोठ्या भावाप्रमाणे प्रत्येक गोष्ट समजावून सांगायचा. आता जेव्हा आजूबाजूचे लोक लग्नाची गोष्ट काढायचे तेव्हा मी सुद्धा लग्नासाठी होकार दिला. पण लग्नानंतर संकटं सुरू झाली, कारण लग्नानंतर मी एकटा राहिलो नाही. मला घर उभं करायचं होतं आणि घर चालवण्यासाठी पैसे लागणार होते, पण माझ्याकडे पैसे नव्हते. मी या सगळ्या गोष्टींनी खूपच त्रस्त झालो होतो. जेव्हा जेव्हा मी रामचंद्रकडे या गोष्टींचा उल्लेख करायचो तेव्हा तो मला काही ना काही आधार द्यायचा आणि म्हणायचा, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. या सगळ्या गोष्टींनी मी खूपच त्रस्त झालो होतो. मला काहीतरी मोठं करायचं होतं, म्हणून मी विचार केला की मी कुठेतरी बाहेर जाईन आणि मेहनत मजुरी करून माझं पोट भरीन. पण बाहेर जाण्यासाठीही पैसे लागणार होते, जे माझ्याकडे नव्हते. यानंतर साधारणतः एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मी माझा मित्र रामचंद्रकडे गेलो. तिथे त्याची पत्नी लक्ष्मीबाईही बसली होती. आम्ही दोघं पती पत्नी त्यांच्याशी बोलत होतो. बोलता बोलता मी रामचंद्रला सांगितलं की मला बाहेर जायचं आहे आणि त्यासाठी पैशांची व्यवस्था करायची आहे. मी त्याला सांगितलं, यार असं कर, माझी जमीन विकून टाक, त्यातून जे पैसे मिळतील त्याने मी माझा व्यवसाय सुरू करेन. पण रामचंद्र आणि त्याची पत्नी म्हणाले, अशी कोणती गोष्ट झाली की तू जमीन विकायची गोष्ट करतोयस? त्यावेळी जमिनीची किंमतही खूप कमी होती, त्यामुळे ते मला जमीन विकण्यास नकार देतात. मग ते विचारतात, तुला किती पैसे पाहिजेत? मी त्यांना सांगितलं की जर दहा हजार रुपयांची व्यवस्था झाली तर ते माझ्यासाठी खूप असतील.
त्या पैशांनी मी माझा व्यवसाय सुरू करू शकेन. त्यानंतर त्याच्या पत्नीने तिचे काही दागिने जे तिच्याकडे ठेवले होते काढले आणि एका सोनाराकडे जाऊन ते गहाण ठेवले. त्यांनी तिथून पैसे घेतले आणि ते पैसे माझ्या हातात दिले. मी विचारलं, हे पैसे कुठून आणले? तर त्यांनी सांगितलं, तुझ्या वहिनीचे दागिने गहाण ठेवले आहेत. नंतर मी पैसे कमावून ते परत आणेन. तू काळजी करू नकोस. हे तुझ्यासाठी आहे. तुझं आयुष्य व्यवस्थित जग. या पैशांना परत करण्याची गरज नाही. मी तुझा मित्र आहे आणि इतकं हक्क तर माझं बनतंच. हे बोलून त्यांनी मला पैसे दिले आणि तिथून जाण्यास सांगितलं. यानंतर मी माझ्या पत्नीला घेऊन गंगापूरला आलो. गंगापुरात आल्यावर मी छोटं मोठं काम सुरू केलं. त्या कामात मी रात्रंदिवस मेहनत केली. हळूहळू माझं काम सुरू झालं. वेळ जसा जसा गेला तसतशा माझ्या अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या उभ्या राहिल्या, ज्या तुम्ही आजकाल पाहत असता. पण या प्रगतीच्या दरम्यान मी माझ्या त्या मित्राला पूर्णपणे विसरून गेलो ज्याने मला हे पैसे दिले होते. आता जसं त्या दिवशी मी बाहेर बसून चहा पित होतो आणि तुझा मित्र भेटण्यासाठी आला, त्याला पाहून मला माझ्या जुन्या मित्राची आठवण आली. त्यानंतर मी त्याला भेटायचं ठरवलं. हे जे पैसे मी काढले आहेत ते पैसे त्याच्या कर्जाच्या बदल्यात काढले आहेत. हे पैसे मी त्याला देईन आणि म्हणेन की हे तुझेच पैसे आहेत जे तू मला दिले होतेस. हे ऐकून मुलगा खूप उत्साहित होतो आणि विचारतो, बाबा, तुम्ही याबद्दल मला आधी का नाही सांगितलं? वडील म्हणतात, बाळा, तुला कसं सांगितलं असतं? आम्ही या गोष्टी पूर्णपणे विसरून गेलो होतो, कारण या गोष्टींना आता वीस वर्ष झाली आहेत. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मी कल्याणपुरी सोडून गंगापूरला आलो होतो. पण सध्या दोन हजार बाराचा काळ आहे आणि या गावात आपला कुणीही नातेवाईक राहत नाही, ज्यामुळे आपल्याला त्या गावाची आठवण येत राहील. हे ऐकून मुलगाही रामचंद्रजींना भेटण्यासाठी उत्साहित होतो. तो आपल्या वडिलांच्या त्या मित्राला पाहू इच्छितो ज्यामुळे आज त्यांचं आयुष्य इतकं चांगलं झालं आहे. हळूहळू प्रवास पूर्ण होतो आणि संध्याकाळच्या सुमारास ते त्या घराजवळ पोहोचतात. मोठी गाडी घेऊन ते रामचंद्रजींच्या घरासमोर उभे राहतात. हे पाहून गावातील काही लोक त्यांच्या दिशेने मोठ्या कुतूहलाने पाहू लागतात, कारण रामचंद्रजींच्या घराची अवस्था खूप खराब होती. पाहून असं वाटत होतं की अनेक वर्षांपासून घराची डागडुजी झाली नव्हती. सदानंदलाही ही गोष्ट जाणवते. यानंतर तो आपल्या गाडीतून उतरतो आणि थेट त्या घरात जाण्यास लागतो. गावाचं वातावरण असल्यानं घराचं दार उघडं होतं. सदानंद आपल्या कुटुंबाला घेऊन थेट घरात जातो. घरात रामचंद्र आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई बसून आपसात बोलत होते. पण जसं त्यांनी सूटबूट घातलेला व्यक्ती त्यांच्या घरात येताना पाहिला तेव्हा ते एकदम आश्चर्यचकित झाले.
तेव्हा रामचंद्र विचारतात, भाऊ, कोण आहात तुम्ही आणि अशा प्रकारे घरात काय येत आहात? हे ऐकून सदानंद हसू लागतो. इथे सदानंदची पत्नीसुद्धा हसू लागते. तेव्हा सदानंद म्हणतो, साहेब, इथे आम्हाला एका व्यक्तीला भेटायचं आहे. हे ऐकून रामचंद्र आश्चर्यचकित झाले, कारण त्या व्यक्तीच्या पोशाखावरून असं वाटत होतं की तो करोडपती आहे. तरीसुद्धा तो त्यांना अशा प्रकारे संबोधित करत होता. रामचंद्र म्हणतात, अरे भाऊ, का गंमत करताय? साहेब तर तुम्ही आहात, आम्ही कसे साहेब झालो? सदानंद म्हणतो, नाही साहेब, माझ्यासाठी तर तुम्हीच साहेब आहात. जर तुम्ही नसता तर आज मीही इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. यानंतर रामचंद्र म्हणतात, पहा भाऊ, गंमत करू नका, खूप गंमत झाली. आता हे सांगा की तुम्ही कोण आहात? तेव्हा सदानंद म्हणतो, साहेब, खरं तर माझं नाव सदानंद आहे, पण प्रेमाने काही लोक मला बाबू बाबू म्हणायचे. हे ऐकताच रामचंद्र आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई यांना बाबूची आठवण होते. ते बारकाईने पाहतात आणि ओळखतात की हा तोच बाबू आहे ज्याला त्यांनी दहा हजार रुपये दिले होते आणि जो या गावातून निघून गेला होता. हे ओळखताच रामचंद्र यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ते धावत येऊन बाबूला मिठी मारतात, म्हणतात, अरे बाबू, तू तर पूर्णपणे बदलून गेलायस आणि तुला पाहून ओळखताही येत नाही. जेव्हा रामचंद्र सदानंदला मिठी मारतात तेव्हा सदानंदच्या डोळ्यांत अश्रू येतात आणि तोही जोरजोरात रडू लागतो. आता जसं वातावरण थोडं शांत होतं तसं सदानंदची पत्नी एकदम रामचंद्रजींच्या पाया पडते. गावातील काही लोक हे सगळं पाहून चकित होतात आणि घराच्या आत डोकावायला लागतात. जसं ते पाहतात की करोडपती व्यक्ती गाडीतून उतरून त्यांच्या घरात आला आहे आणि त्याची पत्नी या गरीब लोकांचे पाय धरते आहे, तेव्हा ते लोकही आश्चर्यचकित होतात. घराच्या भिंतींना कान लावून ते ऐकायला लागतात. तेवढ्यात रामचंद्र यांची पत्नी म्हणते, अहो, असं उभं राहूनच बोलणार आहात का, की यांना बसायला सांगणार? यानंतर रामचंद्र सगळ्यांना बसायला सांगतात. जेव्हा सगळे बसतात तेव्हा ते विचारपूस करायला लागतात. सदानंद त्यांना त्याच्याबद्दल सांगायला सुरुवात करतो आणि म्हणतो, गंगापुरात माझ्या खूप मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. तिथे राहून मी खूप चांगलं आयुष्य जगतो. पण तुम्ही सांगा, तुमचं काय चाललं आहे आणि हे काय तुमचं काय हाल करून ठेवलं आहे? हे ऐकून रामचंद्र आणि त्यांची पत्नी एकदम शांत होतात. त्यांच्या चेहऱ्यावर निराशा स्पष्ट दिसायला लागते. तेवढ्यात सदानंद रामचंद्रचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो, मित्रा, तू जरी माझा मित्र असलास तरी माझ्यासाठी तू मोठ्या भावासारखा आहेस. कदाचित जर तू त्यावेळी माझी मदत केली नसती तर मी इतका मोठा व्यापारी होऊ शकलो नसतो आणि माझ्या एवढ्या मोठ्या कंपन्या झाल्या नसत्या. जर तुला कुठलीही समस्या असेल तर तू निर्धास्तपणे मला सांग. अखेर असं काय झालंय की तुमची परिस्थिती अशी झाली आहे? यानंतर रामचंद्र त्याच्याबद्दल सांगायला लागतात.
ते म्हणतात, जेव्हा तू इथून गेला होतास तेव्हा आम्ही तुला दहा हजार रुपये दिले होते. त्यानंतर आम्ही दोघं नवरा बायको मेहनत करायला लागलो. मेहनतीनंतर आम्ही दागिने सोडवले, पण हळूहळू कुटुंबात खूप बदल होऊ लागले. माझी तब्येत बिघडू लागली, मुलं मोठी होऊ लागली, त्यांच्या शिक्षणाचा खर्च वाढू लागला आणि त्याचवेळी मुलगीही मोठी होऊ लागली. हळूहळू मी आजारी राहू लागलो आणि आजारपणामुळे मी कमावण्यासाठी बाहेर जाऊ शकलो नाही. माझा मुलगा बाहेर मेहनत मजुरी करतो आणि कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत करण्याचा प्रयत्न करतो. पण तो कितीही मेहनत करो, इतके पैसे कुठून आणेल ज्याने घराचा खर्च आणि माझ्या आजारपणाचा इलाज होईल? तो जो काही पैसे कमावतो त्याच पैशांवर घर चालतं आणि माझ्या आजारपणाचा इलाज होतो. मी माझ्या मुलीला तिच्या मामाकडे सोडलं आहे, जेणेकरून घराचा खर्च थोडा कमी होईल. हे सांगताना रामचंद्र पुन्हा एकदा जोरात रडायला लागतात आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांच्या डोळ्यातही अश्रू येतात. सदानंद आणि त्यांची पत्नी दोघं त्यांना सांभाळतात. यानंतर सदानंद तो ब्रीफकेस ज्यात खूप सारे रुपये होते त्यांच्या समोर ठेवतो आणि म्हणतो, पहा, मी तर तुमचं कर्ज फेडण्यासाठी तुमचे पैसे घेऊन आलो होतो, पण आता असं वाटतंय की तुम्हाला यांची खूप गरज आहे. यानंतर रामचंद्र म्हणतात, अरे भाऊ, मी तुला आधीच सांगितलं होतं की हे काही कर्ज नाही, हे तर आमचं प्रेम होतं जे आम्ही तुझ्यासाठी दिलं होतं. ते असं बोलत असताना रामचंद्रचा मुलगा, जो आतापर्यंत मेहनत मजुरी करत होता, घरात येतो. जसा तो घरात यांना बसलेलं पाहतो तो एकदम आश्चर्यचकित होतो. तेवढ्यात रामचंद्र त्याला इशारा करतात आणि जवळ बोलावून त्याला बसवतात. ते सदानंदला म्हणतात, सदानंद, हा आहे माझा मुलगा जो मेहनत मजुरी करून आपल्या कुटुंबाची आर्थिक स्थिती मजबूत करण्याचा प्रयत्न करतो. सदानंद रामचंद्रजींच्या मुलाला विचारतो, बेटा, तू काय करतोस? त्यावर तो म्हणतो, काका, शिक्षण तर घेतलं होतं, पण कुटुंबाच्या परिस्थितीमुळे मला मेहनत करणं जास्त चांगलं वाटलं, त्यामुळे मी मेहनत करतो आणि सोबत गव्हर्नमेंट जॉबची तयारीही करतोय. हे ऐकून सदानंद त्याला शाबासकी देतो आणि म्हणतो, बेटा, मेहनत करत राहा, मेहनतीचं फळ नेहमी गोड असतं. रामचंद्रचा मुलगा आपल्या वडिलांकडून या सर्व गोष्टींबद्दल विचारू इच्छितो की हे लोक कोण आहेत आणि इथे काय करत आहेत. हे भाव त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. सदानंद हे भाव वाचतो आणि रामचंद्रच्या मुलाला म्हणतो, बेटा, मला माहीत आहे की तुला काय जाणून घ्यायचं आहे आणि तू जे काही जाणून घेऊ इच्छितोस त्याचं उत्तर तुला मिळेल, पण त्याआधी तुला माझ्यासोबत यावं लागेल. यानंतर सदानंद उठतो, पण तेवढ्यात रामचंद्र विचारतो, याला कुठे नेताय? त्यावर सदानंद हसत म्हणतो, माझी बायको आणि मुले इथेच आहेत, काळजी करू नकोस, तुझ्या मुलाला किडनॅप करणार नाही, फक्त मला त्याच्याशी काही काम आहे. असं म्हणत तो रामचंद्रच्या मुलाला सोबत घेतो आणि गाडी घेऊन तिथून निघतो.
तो रामचंद्रच्या मुलाकडून त्याच्या मामाच्या घरी जाण्याचा पत्ता विचारतो. तिथून ते थेट रामचंद्रच्या सासरच्या घरी जातात आणि तिथून त्याच्या मुलीला सोबत घेऊन परत त्याच घरी येतात. घरी पोहोचल्यानंतर सदानंद म्हणतो, मित्रा, खूप झालं. आता तुला अशा प्रकारे आयुष्य जगायची गरज नाही. माझ्याकडे भरपूर पैसे आहेत. गंगापूरमध्ये चांगलं काम उभं आहे. आता तुम्ही लोक माझ्यासोबत तिथेच जाल आणि तिथेच तुमचं आयुष्य व्यतीत कराल. इथे काय आहे? इथे मुलांना मजुरीही फार कमी मिळते. तिथे तुझा मुलगा माझ्या कंपनीत काम करेल आणि तुझ्या मुलीचंही लग्न मी तिथेच लावून देईन. हे ऐकून रामचंद्र म्हणतो, नाही रे, आम्ही इथेच ठीक आहोत. तू तिथेच राहा, आम्हाला कुठलीही अडचण नाही. रामचंद्रचा मुलगा अजूनही समाधानी नव्हता. त्याला अजूनही माहीत नव्हतं की हा माणूस कोण आहे आणि इथे काय करतोय. इतका मोठा व्यापारी असून त्याच्या वडिलांकडे का आला आहे? शेवटी तो विचारतो, काका, तुम्ही कोण आहात आणि आम्हाला तुमच्यासोबत का न्यायचं म्हणत आहात? सदानंद उत्तर देतो, बेटा, मी तुझ्या वडिलांचा मित्र आहे आणि ह्याच गावचा रहिवासी आहे. गावकरी जे बाहेरून हे सगळं पाहत होते त्यांनाही आता कळतं की हा व्यक्ती कोण आहे आणि इथे का आला आहे. गावातील काही लोक तिथे येतात आणि सदानंदसोबत ओळख वाढवू लागतात. सदानंद हे सगळं समजतो आणि म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जे काही सांगताय ते बरोबर आहे, पण सध्या मला माझ्या मित्राला माझ्यासोबत न्यायचं आहे. तेव्हा रामचंद्र म्हणतो, भाऊ, सध्या रात्र झाली आहे, उद्या सकाळी पाहू. आज रात्री तुम्ही इथेच थांबा आणि उद्या सकाळी ठरवू की काय करायचं आहे. असं म्हणत रामचंद्र सदानंद आणि त्याच्या कुटुंबाला तिथेच थांबवतो. रात्रभर ते आपसात बोलत राहतात. त्या रात्री त्यांनी ठरवलं की ते गंगापूरला जातील आणि तिथेच आपलं पुढचं आयुष्य घालवतील. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सदानंद संपूर्ण कुटुंबाला घेऊन गंगापूरला आपल्या घरी येतो. तिथे तो त्यांना आदर आणि सन्मानाने ठेवतो. सदानंदने रामचंद्रच्या मुलीचं लग्न एका मोठ्या घरात लावून दिलं आणि त्याच्या मुलाला आपल्या कंपनीत एक मोठं पद दिलं. काही दिवसांनी रामचंद्रच्या मुलाचंही लग्न होतं. लग्नानंतर त्याची पत्नीही त्याच घरात राहू लागते. त्यानंतर रामचंद्रचा मुलगा स्वतःसाठी एक स्वतंत्र घर घेतो आणि तिथे आपल्या पत्नीसोबत राहायला लागतो. रामचंद्र आणि त्यांची पत्नी लक्ष्मीबाई कधी त्यांच्या मित्र सदानंदकडे राहायचे तर कधी आपल्या मुलाकडे. ते आपला वेळ चांगल्या प्रकारे व्यतीत करू लागले. गावकऱ्यांनाही कळलं होतं की त्यांच्या गावातील एक व्यक्ती खूप मोठा माणूस बनला आहे. आता गावातून काही लोक सदानंदकडे आपल्या मुलांच्या नोकऱ्या लावण्यासाठी विनंती करायला येऊ लागले. ते म्हणायचे, आमच्या मुलांनाही कंपनीत काम देऊन टाका, जेणेकरून त्यांचं भविष्य चांगलं होईल. सदानंद गावातील काही लोकांना आपल्या कंपनीत कामावर ठेवतो आणि हसत खेळत आपलं आयुष्य व्यतीत करतो. दोन हजार चौदामध्ये रामचंद्रजींचं निधन झालं. त्यांचा मुलगा गंगापूरमध्ये राहत होता आणि त्याला तीन मुलं होती. सदानंदच्या मुलाचंही लग्न झालं होतं आणि त्याला दोन मुलं होती जे त्याच्यासोबत राहत होते.
सदानंदचा मुलगा आणि रामचंद्रचा मुलगा आजही एकमेकांचे चांगले मित्र होते. रामचंद्रचा मुलगा सदानंदच्या मुलाला छोटा भाऊ मानायचा. ही कथा सदानंद आणि रामचंद्र यांच्या नात्याच्या एक सच्चा मैत्रीचा आदर्श आहे. जेव्हा सदानंद कठीण काळात होता तेव्हा रामचंद्रने त्याच्या कुटुंबाची जमापुंजी आणि पत्नीचे दागिने गहाण ठेवून सदानंदची मदत केली होती. त्याने स्वार्थाशिवाय आपल्या मित्राला आर्थिक आधार दिला. हे नातं केवळ पैशांपुरतं मर्यादित नव्हतं, तर ते विश्वास आणि प्रेमाने बांधलेलं होतं. रामचंद्रने कधीही विचार केला नव्हता की सदानंद त्याचे पैसे परत करेल. त्याने आपली मैत्री एक धर्म मानून सदानंदची मदत केली. पण काळ बदलतो. सदानंद रामचंद्रच्या मदतीला कधीही विसरलं नाही. तो यशाच्या शिखरावर पोहोचल्यानंतर आपल्या मित्राला आणि त्याच्या कुटुंबाला चांगलं आयुष्य देण्यासाठी परत आला. सदानंदने केवळ आपल्या मित्राचं कर्ज फेडलं नाही, तर त्याच्या कुटुंबाला एक नवीन जीवन दिलं. त्याने रामचंद्रच्या मुलाला आपल्या कंपनीत नोकरी दिली आणि त्याच्या मुलीचं लग्न एका चांगल्या घरात लावून दिलं. ही कथा आपल्याला शिकवते की जर आपण मैत्री, कुटुंब आणि समाज अशा नात्यांना खऱ्या मनाने जपतो तर देवही आपल्याला प्रत्येक अडचणीत आधार देतात. भगवान श्रीकृष्णांनीही सांगितलं आहे की नाती जपणं आणि दुसऱ्यांची मदत करणं हाच खरा धर्म आहे. जर रामचंद्रने सदानंदची मदत केली नसती तर सदानंद कधीही यशस्वी झाला नसता. आणि जर सदानंदने आपल्या मैत्रीचं कर्ज फेडलं नसतं तर तो कधीही आपल्या आत्म्याशी समाधानी राहिला नसता. आपल्या जीवनातही असे अनेक प्रसंग येतात जेव्हा आपल्याला या नात्यांना निभावण्याची संधी मिळते. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की नाती जपणं हाच खरा धर्म आहे. मैत्री, खरे मित्र ही आपली सर्वात मोठी ताकद असतात. कुटुंब, कुटुंबासाठी आपली जबाबदारी हाच सर्वात मोठा धर्म आहे. समाज, इतरांची मदत करणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. जर तुम्ही या तीन नात्यांना जपलत तर केवळ समाजात तुमचा सन्मान वाढणार नाही, तर देवही प्रत्येक वेळी तुमची मदत करतील. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा. त्याचबरोबर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.